खरं तर Rashmi Shukla ज्या महाराष्ट्राच्या पहिल्या पोलीस महासंच महिला महासंचालक आहेत त्यांच्या संदर्भातली ही बातमी आहे. फोन टॅपिंग प्रकरणी ज्या चर्चेत आल्या होत्या त्यानंतर त्यांना मुंबईचं महा Mumbai Police आयुक्त होत व्हायचं होतं, परंतु त्यानंतर त्यांना महासंचालक पदाची जबाबदारी देण्यात आली आणि याच महासंचालक Rashmi Shukla यांची सेवानिवृत्त व्हायला का चार महिने शिल्लक आहेत. येत्या जून दोन हजार चोवीसमध्ये त्यांची सेवानिवृत्ती होणार आहे, परंतु त्याआधीच राज्य सरकारने त्यांना दोन वर्षाची मुदतवाढ देण्याचा निर्णय घेतला आहे अशी माहिती जी आहे ती आपल्यापर्यंत आलेली आहे. आणि या संदर्भात देवेंद्र फडणवीस किंवा एकंदरीतच राज्य मंत्रिमंडळ या संदर्भात सकारात्मक आहे. फक्त राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची फाईलवरती सही होणं बाकी आहे अशी माहिती मिळत आहे. खरं तर Rashmi Shukla या फोन टॅपिंग प्रकरणी चर्चेत आल्यानंतर राज्याच्या विधिमंडळात जो आहे या संदर्भात गदारोळ झाला होता. राज्याचे मुख्यमंत्री त्यावेळेस उद्धव ठाकरे होते आणि उद्धव ठाकरे यांनी या संदर्भात Rashmi Shukla यांनी अशा प्रकारे राज्यातील नेत्यांचे फोन टॅपिंग केल्यामुळे त्यांच्यावरती चौकशी आणि आदे कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्या संदर्भात त्यांच्यावरती गुन्हाही दाखल झाला होता. परंतु उद्धव ठाकरे यांचं सरकार पडल्यानंतर एकनाथ शिंदे यांचं सरकार आल्यावरती राज्याचे गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी पदभार स्वीकारला आणि त्यानंतर चर्चेत असणाऱ्या आणि या Rashmi Shukla यांचं आणि देवेंद्र फडणवीस यांचं चांगले संबंध असल्यामुळे त्यांना महाराष्ट्राचे महासंचालक पहिल्या महिला महासंचालक अशी पद या पदावरती त्यांची नियुक्ती करण्यात आली आणि त्या त्यावेळी सुद्धा हा वाद झाला होता. उद्धव ठाकरे असतील किंवा महाविकास आघाडीतील जे इतर नेते असतील त्यांनी या प्रकरणात देवेंद्र फडणवीसांनी पुन्हा एकदा जो आहे तो राज्यातील नेत्यांचे फोन टॅपिंग करण्यासाठीच महासंचालक यांना Rashmi Shukla यांनी महासंचालक पदाची नियुक्ती केली आहे असा आरोप केला होता आणि आता सुद्धा तसाच प्रकारचा आरोप केला जात आहे. उद्धव ठाकरे यांनी या संदर्भात सांगितलंय की जर दोन वर्षाची मुदतवाढ मिळत असेल तर जे जरांगे पाटील यांच्या आंदोलनाची तुम्ही एस आय टी चौकशी करतात मग त्या एस आय टी चौकशीच्या आधी जरांगे पाटील यांना नेमकी कोणाकोणाचे फोन आले होते याची सुद्धा चौकशी तुम्ही फोन टॅपिंगमधून करा असा उद्धव ठाकरेंनी जो आहे तो एक प्रकारे देवेंद्र फडणवीस आणि राज्य सरकारला टोला लगावला आहे. तर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी असं सांगितलंय की त्यांना मुदतवाढ देण्याचं एकमेव कारण आहे ते म्हणजे लोकसभा आणि विधानसभा, त्याच्या मागून येणार विधानसभा, यामुळे कुठेतरी राज्यातल्या ज्या विरोधी पक्षांचे ने नेते आहेत त्यांचे फोन टॅपिंग करण्यासाठीच हा राज्य सरकारने निर्णय घेतला आहे आणि हा अत्यंत चुकीचा निर्णय आहे. अशा प्रकारे जे आहे ते राज्यातील विरोधी पक्षनेत्यांवरती जो आहे तो सरकार लक्ष केंद्रित ठेवीत आहे, त्यांच्यावरती पाळत ठेवीत आहे असा आरोप जो आहे तो रोहित पवार यांनी केलेला आहे. त्यामुळे Rashmi Shukla यांच्या महासंचालक पदाच्या बढ याच्या महासंचालक पदाचा जो कार्यभार आहे तो दोन वर्षांनी वाढणार की नाही यावरती अजून प्रश्नचिन्ह आहे. कारण त्यांना मुदतवाढ मिळण्यासाठी जरी सकारात्मक चर्चा होत असली तरी विरोधकांनी जर याच्यावरती विधान विधानसभेच्या अधिवेशनात विधिमंडळाच्या अधिवेशनात जर गदारोळ केला तर राज्य सरकार यावरती काय निर्णय घेतं हे पाहावं लागेल. कारण मुख्यमंत्र्यांनी अद्यापही त्या फाईलवर सही केलेली नाही अशी माहिती आपल्यापर्यंत येत आहे. त्यामुळे Rashmi Shukla यांना नक् मुदतवाढ मिळणार का हे सुद्धा पाहावं लागेल. दरम्यान या होत्या आजच्या दिवसभरातील पाच महत्त्वाच्या बातम्या. अशाच बातम्या आम्ही तुमच्यापर्यंत mahatalks लाईव्हच्या माध्यमातून घेऊन येत असतो. राज्यभरातील आणि देशभरातील राजकीय आणि इतर घडामोडींचं या आम्ही तुमच्यापर्यंत या mahatalks लाईव्हच्या माध्यमातून घेऊन येत असतो. त्यामुळे अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या mahatalks या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो आणि लाईक करा. धन्यवाद.